Sarvmanthan news Maharashtra.
Ahmednagar शहरात इंस्टाग्रामवर गावठी कट्ट्याची रील्स टाकणारा अल्पवयीन इसम गावठी कट्टा व त्याचे साथीदारासह स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जेरबंद केले आहे. अहमदनगर जिल्ह्यातील अवैध अग्निशस्त्रे व हत्यारे बाळगणाऱ्या इसमांची माहिती घेत असताना दिनांक 16 फेब्रुवारी 2024 रोजी इंस्टाग्रामवर फिल्मी स्टाईलने हातात गावठी कट्टा घेऊन फिरणाऱ्या इसमाची रील्स प्रसारित झाली होती. पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील अंमलदार रवींद्र कर्डिले, ज्ञानेश्वर शिंदे, गणेश भिंगारडे, रणजित जाधव, रोहित मिसाळ, अतुल लोटके, देवेंद्र शेलार, संतोष खैरे, विजय ठोंबरे व प्रशांत राठोड असे पथक इंस्टाग्रामवरील रील्स बनवणाऱ्याला घोडेगाव ते मिरी जाणाऱ्या रोडवर मांडेगव्हाण शिवारातील सापळा लावून मिलिंद जालिंदर मरकड, वय 19, राहणार मांडे मोरगव्हाण, तालुका नेवासा व एक अल्पवयीन, राहणार गजानन कॉलनी, अहमदनगर यांना ताब्यात घेतले. सदर कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपअधीक्षक सुनील पाटील यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी यांनी केली आहे. Sarvmanthan news Maharashtra, Ahmednagar.
नगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांच्या सूचनेप्रमाणे अवैध शस्त्र बाळगणाऱ्या इसमांविरुद्ध कारवाई करण्यासंबंधी स्थानिक गुन्हे शाखेचे पथकांना सूचना देण्यात आलेल्या होत्या. त्याप्रमाणे माहिती घेत असताना एका इंस्टाग्राम अकाउंटवरती एक अल्पवयीन मुलगा हा आपल्या हातात पिस्टल घेऊन आणि आपला रील्स बनवताना दिसून आलेला होता. त्याप्रमाणे पथकाने त्या बालकाचा शोध घेतला असता त्याला आणि त्याचा साथीदार मिलिंद जालिंदर मरकड यांना मांडेगव्हाण शिवारात नेवासा तालुक्यामध्ये ताब्यात घेतलेला आहे. त्यांच्याकडनं एक पिस्टल आणि एक जिवंत कारतूस असा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. पालकांना विनंती आहे की त्यांनी आपली मुलं ही काय करतात, कोणकोणत्या प्रकारचे रील्स बनवतात आणि कुठल्या मार्गाला जात आहेत याची पालकांनी सजगतेने चौकशी करून आणि मुलांवर लक्ष ठेवणं आवश्यक आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.